नमस्कार. सोलापूर महानगरपालिका यांच्याकडची जी मनपा भरती प्रक्रिया होती, आरोग्य निरीक्षक गट क, केमिस्ट गट क, अनुरेखक गट क, फिल्टर इन्स्पेक्टर गट क आणि या चार पदांसाठीची परीक्षेत प्राप्त झालेल्या गुणांची यादी जी आहे प्रसिद्धीकरण करण्यात आलेली आहे. ते परीक्षेत जे प्राप्त गुण आहेत, मार्क लिस्ट आहे, ती जारी करण्यात आलेली आहे. अशा या व्हिडिओमध्ये आपण विस्तारित माहिती पाहूयात सोलापूर महानगरपालिका भरती प्रक्रियेबाबत. तर इथे पाहू शकता, जे अधिकृत जे प्रसिद्धीपत्रक जारी करण्यात आलेलं आहे सोलापूर महानगरपालिका यांच्याकडचं, तर यानुसार सोलापूर महानगरपालिका सोलापूर यांच्यासाठीचा जे प्रसिद्धीपत्रक आहे याच्यानुसार पाहू शकता. प्रसिद्धीपत्रकानुसार सोलापूर महानगरपालिकेकडून उपरोक्त संदर्भान्वये जाहिरात प्रसिद्ध करून वर्ग अ अराजपत्रित ते वर्ग ड मधील आस्थापनेवरील 31 विविध संवर्गांमधून एकूण 302 पदे भरण्याबाबतची पदभरती जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली होती. उपरोक्त पदभरती जाहिरातीमध्ये नमूद पदाच्या ऑनलाईन परीक्षा 15 फेब्रुवारी 2024 ते 17 फेब्रुवारी 2024 या दरम्यान TCS ion यांच्याकडून निश्चित केलेल्या परीक्षा केंद्रांवर घेण्यात आलेली आहे होती. याच्यामध्ये उपरोक्त 31 संवर्गांमधील खालील नमूद पदाचे जे TCS ion कंपनीकडून सोलापूर महानगरपालिकेस 6 मार्च 2024 रोजी सादर केलेल्या माहितीनुसार उमेदवारांना सदर परीक्षेत प्राप्त झालेले गुण याद्वारे प्रसिद्ध करण्यात येत आहेत. सदरचे गुण पाहण्याकरता सोलापूर महानगरपालिकेची ऑफिशियल जी वेबसाईट आहे या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. उमेदवारांनी सदर संकेतस्थळावर भेट देऊन प्राप्त गुणांची माहिती करून घेण्यात यावी. पदे पाहू शकता, संवर्ग जे आहेत आरोग्य निरीक्षक गट क साठीचे, त्याच्यानंतर केमिस्ट गट क साठी, अनुरेखक ट्रेसर गट क साठी आणि फिल्टर इन्स्पेक्टर गट क साठी या पदांचे जे निकाल आहे ते निकाल जारी करण्यात आलेले आहेत. ते वर नमूद पदांचे सामाजिक व समांतर आरक्षण विचारात घेऊन संवर्गनिहायची गुणवत्ता यादी आहे TCS ion कंपनीकडून प्राप्त झाल्यानंतर लगेचच प्रसिद्ध करण्यात येणार आहे. त्याच्यामध्ये गुण जे आहेत, मार्क लिस्ट जी आहे ह्या चार पदांसाठीची ती जारी करण्यात आलेली आहे, इथे पाहिली जाऊ शकते. ॲप्लिकेशन सिक्वेन्स नंबर आहे, रोल नंबर, ॲप्लिकंट नेम आहे, मार्क्स आफ्टर ऑब्जेक्शन याच्याबद्दलची विस्तारित माहिती याच्यामध्ये आहे PDFमध्ये. याची जी PDF link आहे डिस्क्रिप्शनमध्ये आहे, डाउनलोड करून चेक केली जाऊ शकते. अशा पद्धतीने जी सोलापूर महानगरपालिकेची जी हे चार पदे आहेत, या चार पदांची जी मार्क लिस्ट आहे, गुणवत्ता यादी आहे ती जारी करण्यात आलेली आहे. बाकीची जी पदे आहेत, बाकीची राहिलेली जी पदे आहेत, 31 संवर्गामधील विविध पदे आहेत, डेटा एंट्री ऑपरेटर वगैरे ही जी पदे आहेत, या पदांची जी गुणवत्ता यादी आहे, मार्क लिस्ट आहे, ते लवकरच जाहीर करण्यात येईल. TCS आयोगाकडून जारी झाल्यानंतर सोलापूर महानगरपालिकेकडून अशा पद्धतीने अधिकृत जी वेबसाईट आहे ते पाहू शकता, या वेबसाईटवर जारी करण्यात येईल. सध्या ह्या 4 पदांची जी गुणवत्ता यादी आहे ते जारी करण्यात आलेली आहे, ती तुम्ही इथे ह्या लिंकवर चेक करू शकता. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आलेली आहे, तिथेसुद्धा तुम्ही चेक करू शकता. त्याचबरोबर आमच्या भरती updates, study material, online test series, police भरती प्रॅक्टिस टेस्ट आणि अधिक माहितीसाठी आमच्या नोकर भरतीच्या व्हॉट्सअप चॅनल आणि टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. त्याचबरोबर नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.